तर आज बघा मंगळवार होता, तर छान असे फक्त पहिले देव उजळून घेतले सगळे. मी तुम्हाला बोलले की मंगळवार गुरुवार मी हे करतेच, शिवाय इतर दिवशी जे एखादे चांगले दिवस येतात, म्हणजे अमावस्या आहे, पौर्णिमा आहे किंवा आपले कुठले सण येतात, त्या दिवशी पण अशा प्रकारे डीपली पूजा होते. तर छान बघा सकाळी म्हणतात ना बाकीची कामं करून हे सगळं करून घेतलं आधी. त्याच्यानंतर संपूर्ण देवाराच स्वच्छ करून घेते, कारण मग ते बरं पडतं आपल्याला पण. आणि बघा किती देवारा स्वच्छ केल्यानंतर वस्त्र पिवळंच ठेवलं होतं, कारण मला दुसरं वस्त्र अजून आणायचं. आणि मी वस्त्र अशी नाही घेते, मी त्या जे आपले जे हे जे कपडे येतात ना देवांच्या दुकानात मिळतात तेच मी सध्या वापरते, कारण ते वस्त्र शिवायला ते पायऱ्या मला कदाचित मला चेंज कराव्या लागतील, म्हणून मी वस्त्र शिवून घेत नाही. त्याच्यानंतर बघा देवांची अशी छान मांडणी आधी करून घेतली. बघा मांडणी जर तुम्ही व्यवस्थित करून घेतात ना तर देवपूजा करायला पण आपल्याला सोपं पडतं आणि व्यवस्थित आपली देवपूजा होते. तर छान अशी आधी पहिली मांडणी करून घेतली. त्याच्यानंतर आता घरी फुलं आणलेली नाही सध्या, जी काय होती ती, तर काल थोडीफार फुलं आणली. त्याच्यात बघा मला गुलाबी कलर आणि सफेद कलरची शेवंती मिळाली आणि त्याच्यामध्ये घरी आपला अबोली फुलली होती तर त्याचा गजरा पण छान केला. त्याच्यानंतर रजनीगंधाच्या ज्या वेण्या होतात ना त्या छान करून घेतल्या. तर बोलतात ना स्वतःच्या हाताने देवासाठी काहीतरी करणं ना, याच्यात जी मजा आहे ना ती काही औरच आहे. तर बघा छान अशी देवपूजा नंतर करून घेतली. <clears throat> आणि सांगते सकाळच्या प्रहरी म्हणजे मी शक्यतो आता खूप प्रयत्न करते जेवढ्या शक्यतो लवकर होईल तेवढी देवपूजा लवकर करायचा, कारण का खरं सांगते सकाळी लवकर जेव्हा देवपूजा होते ना त्याच्यानंतर खरं सांगते खूप मनाला समाधान. आणि ह्या गोष्टी आहेत ना सांगून किंवा बोलून आपल्याला नाही कळत, त्या आपण जेव्हा अनुभवतो ना तेव्हाच आपण त्या सांगू शकतो. तर मला ना सध्या खरं सांगते हा अनुभव माझा स्वतःचा आहे की जेवढ्या लवकर देवपूजा होते ना त्याच्यानंतरचं घरातलं वातावरण आहे ना खूप प्रसन्न आणि छान असतं. आणि जेवढी लेट होते ना मग ती खूप धावपळ होते. तर बघा छान अशा सगळ्या देवींना आज ना वेण्या करून घेतल्या, मस्त वाटतात बघा वेण्या. आणि खरं सांगते वेण्या खूप छान वाटतात. तर बाबांना पण ना मी कंठी स्वरूपात बघा वेणी घातली आहे, तर बाबांच्या मूर्तीवरती पण बघा किती छान वाटते. आणि आपला जो घट असतो ना नेहमीचा त्याच्यावरती मी आबोलीचा गजरा घातलाय. ऑरेंज कलरच्या साडीवरती ती आबोलीचा कलर पण एवढा उठून दिसतोय ना. तर कधी कधी काही काय असं ना छोटे छोटे चेंज असतात ना आपल्या त्या देवघरामधले, ते सुद्धा ना त्या पूजेची एक रंगत वाढवतात. तर बघा किती छान वेड्याने देवारा बघा किती छान वाटतोय, देवघर किती मस्त दिसतंय. आणि त्याच्यात तो ऑरेंज कलरच्या साडी आणि गजऱ्यामुळे तर आणखी उखलून दिसतंय. त्याच्यानंतर बघा छान अशी उंबरठ्याची पूजा केली. मी बोली ना सध्या तुम्हाला की मी हाताने म्हणजे बोटांच्या रांगोळ्या काढते. तर बघा ही एकदम सोपी रांगोळी आहे. ही अशी रांगोळी तुम्ही सुपारीने सुद्धा करू शकता. सुपारीमध्ये ठेवून जसे गोल काढले तरी छान रांगोळी तयार होते. तर अशी बघा छान इथली उंबरठ्याची पण पूजा आपली झाली.
नमस्कार, तर आज मी तुम्हाला ना मुखवट्याबद्दल सांगते. आपल्याकडे बघा पूर्वी ना खूप पितळेचे, म्हणजे बऱ्याच जणांकडे बघा पितळेचे मुखवटे होते. तर असाच एक मुखवटा ना मला पण आईने घेतला होता त्यावेळी, म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करत होते तेव्हा. तुम्ही थोडे दिवस वापरला नंतर मी ठेवून दिला होता. तुम्हाला ना आज अचानक सगळं म्हणतात ना आपलं सगळं जुनं पितळ कुठे कुठे असतं ते सगळं काढलं तर बघा त्याच्यात मला आज हा मुखवटा मिळाला. किती छान आहे बघा, दिसायला किती सुंदर आहे ना, आणि पूर्ण भरीव आहे एकदम आतपर्यंत. असं म्हणजे हे पण नाही की म्हणजे आताचे मुखवटे येतात बघा त्याला ना असं डिझाईन फक्त असं ती मागून दिसते, पण हा बघा हा पूर्णपणे भरीव मुखवटा आहे. तर मी म्हटलं चला हा मुखवटा आहे आणि अनायसे मार्गशीर्ष महिना आहे ना, तर आपण या मुखवट्यावरतीच थोडंसं काहीतरी म्हणतात ना कलाकुसरी करूया की जेणेकरून हा मुखवटा पण यावेळी मार्गशीर्ष महिन्यामध्ये मला वापरता येईल. तर किती छान आहे बघा, एकदम रेखीव नक्षीकाम वगैरे केलेलं आहे. फक्त एवढंच आहे की हा पूर्णपणे भरीव आहे, एकदम पोकळ नाही, फक्त चेहऱ्याचा एवढा भाग सोडला ना तर पूर्ण ह्याचं बघा डिझाईन जी आहे ना पूर्ण भरीव आहे. तर म्हटलं चला याला आज आपण म्हटलं रंगवूया आणि हे करता करता म्हटलं तुमच्याशी पण शेअर करते. तर कारण मी बऱ्याच जणांकडे असं बघितलं ज्यांच्या घरात देवी बसतात ना, बऱ्याच जणांच्या घरी असं देवी बसतात म्हणजे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये, पण त्याच्यावर ना असे पितळेचे मुखवटे ना लावलेले असतात. तर असे नुसतेच मुखवटे बघा बघायला छान वाटतात, पण जर यांना थोडंसं आपण रंगकाम केलं किंवा थोडीशी याच्यावरती म्हणतात ना कलाकुसर केली दागिन्यांची वगैरे, तर हे मुखवटे पण किती छान दिसतील ना. तर म्हटलं जर आज हेच काम करते आणि याच्यासाठी खरंच ते सगळं सामान वगैरे आणायला गेले त्याच्यामुळे खरंच उशीर झाला. तर म्हटलं चला याच्यासाठी काय काय लागणार आहे आणि मी काय काय सामान आणलं आहे आणि ते कुठून आणलं तेही सांगते. ॲक्च्युली माझ्या मैत्रिणीचा भावाचा ना गणपतीचा हे असं स्टॉल असतो, तर त्याच्याकडे गणपती येतात, तर गणपतीवरती माहिती आहे आपण सर्व लावतो असं दागिन्यांची हे, तर त्याच्याकडे होते आणि मला सडनली हा मुखवटा मिळाला ना, तर माझ्या डोक्यात ती कल्पना आली की तिच्याकडनं आपण दागिने घेऊन येऊया आणि या मुखवट्याला करून बघूया कसं दिसेल. तर म्हटलं चला हे करता करताच म्हटलं तुम्हालाही शेअर करते, जर वाटलं चांगलं तर सांगा, नाही वाटलं तर तेही मला सांगा. पण म्हटलं एक आज म्हटलं तर मग जे का पण मी काही वर्क करते ना तर तुमच्यासोबत आणि म्हणजे तुमच्यासोबतच करीन. तर म्हटलं चला याच्यासाठी आता काय काय लागते साहित्य ते मी सांगते तुम्हाला.
ते इथे बघा माझा जुना जो मुखवटा होता ना तो छान असं ॲक्रेलिक पावडरने बघा मी स्वच्छ करून घेतला आहे. तर आपल्याला असा मुखवटा तुमच्याकडे जो पण कुठला चांदीचा असू दे, पितळेचा असू दे, कुठलाही मुखवटा असू दे, तो आधी पहिला स्वच्छ करून घ्यायचा. तुम्ही ते ॲक्लिन पावडरने तो पहिला स्वच्छ केला आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला ब्रश लागणार आहे. त्याच्यानंतर हे ॲक्रेलिक कलर आहेत फेविक्रिकचे. तर हे कलर आहेत ना ह्याचे, या आपण कपड्यांवरती पण हा कलर वापरतात आपले आपले जेव्हा रंग कपड्यांवरती रंग म्हणजे म्हणतात ना कलर करतात ना जेव्हा आपण ड्रेस, तेव्हा ते वापरले जातात. आणि ड्रेसवर जेव्हा आपण कलर करतो ना एखाद्या कपड्यावर, तर ते झाल्यानंतर इस्त्री फिरवायची असते. त्याच्यानंतर हे फेवी बॉन्ड आहे, जे आपल्याला काही चिकटवायचं असेल ना ज्या आपण गोष्टी त्याच्यासाठी. आणि सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती लागते आपल्याला वॉर्निश. तर तुम्ही म्हणाल ताई वॉर्निश कशासाठी, तर वॉर्निश आहे ना जे आपण कलर मारतोय ना म्हणजे त्या मुकुटावर, म्हणजे आपण जेव्हा मुकुटांवरती कलर मारतो ना तेव्हा ते कलर फिक्स होण्यासाठी, म्हणजे जेव्हा पण आपण तो मुकुट धुणार ना त्याच्यानंतर तो कलर गेला नाही पाहिजे ना, याच्यासाठी आपल्याला तिथे वॉर्निश मारायचं आहे.
तर मी म्हटलं चला पहिला सुरुवात करूया. तर माझा ना पायाचा थोडा इश्यू झाला, त्यामुळे मला खाली बसून जमत नव्हतं, तर मी वरती टिपावरतीच बसली होती. आणि सध्या थोडी तब्येत <clears throat> बिघडली आहे, त्याच्यामुळे काय होतं हात वगैरे थरथरतात. तर मी म्हटलं चला वरती बसूनच करते. तर ते बघा सेट करत होती, तर मला ते म्हणजे बरोबर कॅमेरा सेट होत नव्हता, तर मुलीने तो सेट करून दिला व्यवस्थित असा. तर पहिलं मी त्याच्यावरती ना म्हणतात म्हणजे मुखवट्याची सुरुवात करताना आपण आधी ठरवायचं आहे की आपल्याला काय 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 करायचं ते. कारण कसं आहे आपल्याला मला हा पूर्ण मुखवटा नाहीच असं म्हणजे कलर करायचा होता, तर मला थोडा मळवट भरायचा होता देवीचा, एक कुंकू काढायचं आहे किंवा ओठ आहे, डोळे आहेत, एवढाच भाग फक्त, म्हणजे देवीचा मेन जो आपलं पोश्चर म्हणजे चेहऱ्याचा भाग होता ना तेवढाच करायचा होता. सो मी ते ठरवलं होतं आणि त्या हिशोबानेच मी ते कलर घेऊन आली होती. तर तुम्ही जेव्हा असे कोणते मुखवटे जेव्हा रंगवणार असाल ना, तर आधी तुम्ही फिक्स करा की आपल्याला काय करायचं आहे त्या मुखवट्यामध्ये, रंगवायचा किती भाग आहे आणि कोणता कलर शोभेल, तर त्या हिशोबाने घेऊन या. तर इथे बघा मी चारच कलर आणले, कारण मला माझ्या डोक्यात तेवढंच होतं की मला एवढंच करायचं होतं देवीचं. तर मी पहिला मळवट भरायला घेतली आणि नेहमी लक्षात ठेवा पहिला हात आहे ना हा एकदम पातळ मारायचा, कारण तो भाग सुकला पाहिजे. आणि तो भरताना ना पहिले ना त्याच्या ज्या किनारी असतात ना, म्हणजे आपल्याला जिथे मळवट भरायचं तर त्या भागाची जी किनार असते ना ती पहिली भरून घ्यायची, कारण मग आपल्याला ब्रश तिथे फिरवायला बरं पडतं आणि कलरही व्यवस्थित असतो. कधीतरी असं होतं की कलर आपला खाली जातो, मग त्यावेळी काय करायचं, एखादा कपडा आपल्यासोबत ठेवायचा छोटासा, की जेणेकरून जो एक्स्ट्रा जो कलर आहे तो त्याच वेळी आपण पुसायचा. आपण असं म्हणतो की नंतर पुसूया, ते कलर ना फिक्स होऊन जातात लगेच सुकल्यामुळे. तर जेव्हा तुम्हाला असं वाटतं ना की आपला कलर थोडासा इकडे तिकडे म्हणजे थोडासा इकडे सरकतोय काय, तर लगेचच ना तो म्हणजे आपला जो कॉटनचा कपडा असून त्यांनी ते लगेचच टिपून घ्यायचंय तो कलर पसरण्यापासून. तर असं बघा, हे बघा आता बघा मी हा कलर मारला तर मला ना कानाच्या साईडला तर तो थोडा खाली उतरला होता आणि डोळ्यांवरती पण जरा येत होता. तुम्ही त्याच वेळी तो भाग बघा व्यवस्थित असं पुसून घेतला. कारण कधी कधी असं होतं, आता जे लोक परफेक्ट रोजच्या रोज जे ड्रॉइंग करतात ना त्यांना ते परफेक्ट जमतं. आता माझ्यासारखी वगैरे मला आवड आहे, पण आपण काय रोजच ड्रॉइंग करत नाही ना, कधीच्या काळी करतो. त्यामुळे कधी कधी आपला हात थरथरतो किंवा ब्रश इकडे तिकडे जाण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा प्रकारे म्हणतात घाबरून जाऊ नये की बाबा मला जमणारच नाही करून ती गोष्ट करू नका. प्रत्येक गोष्ट ही केली तर होतं. त्या एक म्हण आहे माहिती ना, केल्याने होतं आहे रे, आधी केलेचे पाहिजे. तसंच आहे, तुम्हाला आवड आहे ना ती गोष्ट करायला सुरुवात तर करा तुम्ही. आणि बाजूलाच माझी लेक बसली होती, ती सगळं हे बघते, पण मी तिला सांगितलं नाही. कधी कधी कसं होतं माहितीये, मुलांना जेव्हा आपण डायरेक्ट सांगतो ना करायला, तर ती मुलं करत नाही. म्हणजे त्यांना आवड जरी असली ना तरी ती लोकं करायला बघत नाही. मग काय करायचं अशा वेळी, जेव्हा मुलं जिथे बसतात ना तिथेच तुम्ही हे काम करायला घ्या. बघा मुलं आपणहून आपला सहभाग त्याच्यात दाखवतात. ते तुम्हाला आता पुढे व्हिडिओत कळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी जेव्हा मळवट भरत होती ना, तो भरून झाला आणि त्याच्यानंतर मला डोळे काढताना माझा हात हलत होता थोडा. तर मी फक्त मुलीला असंच म्हटलं, बा ना
मला जरा हे भरून दे गं, मला ते जमत नाही हात. असं म्हणता म्हणता तिने मला काय केलं की मम्मी एक काम कर, डोळे आणि भुवया मी रंगवते, तू फक्त जे तुला बाकीचं देवीचं करायचं ते कर. म्हणजे कसं आहे बघा, हे जर मी तिला डायरेक्ट सांगितलं असतं ना तर ते तिने केलं नाही. कुठलंच, माझीच मुलगी नाही, कुठल्याच मुली बघा, प्रत्येक मुलांना ही आवड असते, पण त्यांच्या आई वडिलांना ते समजायला पाहिजे की आपल्या मुलाला कोणत्या गोष्टीची आवड आहे आणि ते कसे करू शकतात. हे करून घेणं मुलाकडनं हे आपल्या हातात असतं. आणि माझ्या मुलीला म्हणतात ना, देवीच्या कृपेने जेवढ्या आवडी मला आहेत ना तेवढ्या सगळ्या आवडी तिला सुद्धा आहेत. त्यामुळे कधी कधी ना अशी आमच्या दोघींचं खूप जमतं सुद्धा या गोष्टींवर, कधी कधी नाही जमत सुद्धा. कारण कसं आहे शेवटी आपलं म्हणतात ना जनरेशन गॅप असल्यामुळे त्यांची मतं वेगळी असतात. मग कधी कधी अशा वेळी ना त्यांची मतं पण आपण स्वीकारली पाहिजे. की आता जसं तिने मला आता सांगितलं की तू बाकी सगळं देवीचं पूर्ण कर, डोळे आणि भुवया मी करीन म्हणून. मग त्या हिशोबाने मी काय केलं की चल मळवट आणि जे मला काय बाप जो सिंदूर वगैरे लावायचं होतं किंवा ओठांना जे कलर करायचं होतं ते मी आधी करून घेतलं. आणि मग ते बघा आता माझा मळवट भरून झालाय छान असं. त्याच्यामध्ये बघा तिने सिंगल हात फक्त डोळ्यांना मारून घेतलं. बघा तुम्हाला दिसत असेल सफेद कलर मारलाय बघा बुबुळांच्या इथे. तर असं छोटी छोटी कामं असतात ना, मुलांना तुम्ही सामावून घ्या आपल्या या गोष्टीमध्ये, त्यांनाही ती ओढ लागते आणि तेही त्या ओढीने करतात. मग पण जर तुम्ही डायरेक्ट त्यांना करायला सांगितलं तर मुलं नाही करत. तर बघा मी छान असं मळवट भरून घेतला. त्याच्यानंतर बघा ओठाचा रंग होता ना तो मी लाल घेतला. म्हणून मी तुम्हाला काय बोलली की मी ठरवून गेली होती की मला एवढंच करायचं, त्यामुळे मी त्या हिशोबानेच कलर आणले होते. त्याच्यानंतर मग मी टिकली करताना कसं केलं की त्या मुकुटावरती ना ऑलरेडी टिकलीचं गोंधण होतं असं केलेलं, पण मला ती टिकली गोल पाहिजे होती आणि त्याच्यावरती असं उभट उभट म्हणतात ना तशी चंद्र टिकलीचं हे होतं साचा. तर आपला जो ब्रश असतो ना त्या ब्रशची मागची बाजू होती ना त्याच बाजूने मी त्याच्यावर बघा तो गोल काढला, का तर जेणेकरून तो गोल व्यवस्थित यावा. त्याच्यानंतर म्हणतात ना मला हे पहिलं सुचत नव्हतं, मी आधी केस रंगवणार होती. तर माझ्या मुलीचं म्हणणं काय की मम्मी आधी बाकीचे सगळे रंग कर आणि काळा कलर नंतर मार, कारण काळा कलर हा प्रत्येक रंगावर बसून जातो. म्हणजे बघा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत आपल्या कधी कधी ध्यानीमनी येत नाही, आपल्याला माहीत असतं पण पटकन येत नाही. पण मुलं जेव्हा आपल्यासोबत असतात ना तर अशा छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्याकडनं पण आपल्याला कळतात. त्याच्यामुळे मग मी बाकीचं पूर्ण देवीचं मळवट वगैरे सगळं भरून गेलं, नंतर मी केसांकडे गेली आणि मग तो केसाचा जो भाग होता ना तो पण बघा आधी पहिली मी बॉर्डर मारून घेतली, कारण माझा हात पण थरथरत होते, तो कलर त्याच्यावर चढू नये, कारण तिने सांगितलेलं माझ्या लक्षात होतं की हा कलर चढतो दुसऱ्या कलरवर. तर मी आधी पहिली त्याच्या कॉर्नर ज्या होत्या ना त्या व्यवस्थित अशा रंगवून घेतली, बॉर्डर संपूर्ण वरून घालून, आणि मग नंतर तो कलर मारला. तर अशा प्रकारे बघा पितळेचा मुखवटा छान असा रंगवून आमच्या दोघ म्हणतात ना मायलेकीच्या हस्ते म्हणू शकतो, कारण त्या देवीच्या त्या मुखवट्याला आमच्या दोघींचंही हातबोट लागलं. तर मी अर्धा रंगवला आणि डोळ्यांचा भाग आहे तो मुलीने रंगवला. तर छान असा बघा रंगवून झाला. आणि त्यावेळी
जेव्हा हा मुखवटा मी करत होती ना, त्यावेळी फक्त या मुखवट्याचं लक्षात होतं. आणि जेव्हा हा मुखवटा पूर्ण तयार झाला ना रंगवून, त्याच्यानंतर लक्षात आलं की अरे माझ्याकडे अजून दोन मुखवटे आहेत. एक प्लास्टिकचा आहे आणि एक असा फायबर मटेरियलचा आहे. आणि ते असेच आणून ठेवले होते, म्हणजे काय म्हणतात, नुसतेच पूजत होते मी. त्याला ना रंगरंगोटी केली होती ना काहीच होतं, ते नॅचरल जसे होते ना तसेच ठेवले. तर जेव्हा हा मुखवटा रंगवून झाला ना, तेव्हा माझ्या लक्षात आलं की जर आपण पितळेच्या मुखवट्याला जर एवढं फक्त कलरने जर त्याचा लुक जर एवढा चेंज होऊ शकतो, तर आपल्याकडे जे मुखवटे आहेत त्यांना जर चेंज करायचं म्हटलं तर किती छान लुक येईल ना. म्हणून म्हटलं चला ते मुखवटे पण मी बाहेर काढले. तर याचा रंग बघा सुकला असा छान. तर बाजूला तुम्हाला फोटो म्हणजे व्हिडिओ दिसत असेल बघा, एक मुखवटा तिकडे ऑरेंज कलरचा, तर त्याच्यावरती पण काम चालू होतं, कारण तोपर्यंत ह्याचा कलर सुकायला देत होती, तोपर्यंत आम्ही तो मुखवटा करायला घेतला होता. तर इथे बघा आता त्याचा रंग सुकलाय, त्याच्यानंतर त्याच्यावरती वॉर्निश मारते आणि वॉर्निश मी तिथेच मारते जिथे जिथे मी कलर केलाय. त्याचं कारण असं आहे की जो आपण कलर केलाय ना तो निघू नये, म्हणजे जेव्हा पण आपण हा मुखवटा आता घासणार पूजेसाठी तेव्हा ते कलर निघू नये ना, याच्यासाठी आपल्याला ते वॉर्निश मारायचे जेणेकरून कलर आपले फिक्स राहतील. तर छान बघा ह्या मुखवट्याला पण मी तसंच केलं आणि बाजूला तुम्हाला दुसरा मुखवटा दिसत असेल बघा, तर त्याचा मुखाचा जो फेस होता ना तो मला ना पूर्ण पिवळा एक मुखवटा मी ॲक्च्युली शोधत होती, तो मला मिळत नव्हता कुठेच. तर मग मी विचार केला आता शोधाशोध करून नवीन मुखवटा आणण्यापेक्षा आपल्याकडे जो मुखवटा आहे त्याला आपण काहीतरी करू शकतो. तर तो जो मुखवटा होता ना फायबरच्या बॉडीचा, तर त्यालाही मी काय केलं की त्याच्यावरती ना मी पिवळा रंग असा म्हणजे पूर्ण फेस जो आहे ना तो पिवळ्या रंगाचा करून घेतला आणि त्याच्यावरती पण थोडंसं म्हणतात ना भुवया कोरायच्या किंवा त्याला टिकलीला वगैरे असं ते केलं. आणि त्याच्यावरही सुद्धा मी कलर केल्यानंतर त्याच्यावरती पण आपलं वॉर्निशचं ना कोटिंग केलं की जेणेकरून तो कलर फिक्स राहावा म्हणून. तर अशा प्रकारे बघा माझे मुखवटे सगळे इथे तयार होतात, आम्ही मुखवट्याचं काम करतोय. त्याच्यानंतर बघा जे मी मैत्रिणीकडनं आणले होते ना स्टोन वगैरे, ते मी इथे लावायला घेतले मुखवट्याला. तर हा बघा हा मुखवट्याचं पूर्ण काम मी केलं, त्याच्यामुळे बघा माझा हात थरथरत नाही, भुवया बघा जाड्या आल्या. तर हे करता करता माझी मुलगी पण बघा तिथे करते, तिने व्हिडिओत घेऊ नको सांगितलं मला, पण तरी तुम्हाला दाखवण्यासाठी की बघा अशी जी छोटी छोटी कामं असतात ना, ही आपण जेव्हा करतो ना तर याच्यासोबत ना आपली मुलंही तेवढ्याच आवडीने करतात. मग असं ठरलं की एक मुखवटा मी बनवणार आणि एक मुखवटा ती ती बनवणार आहे, पूर्णपणे तीच करणार, त्याच्यावरती जे पण काही वर्क असेल तर. तर अशा पद्धतीने बघा आमच्या मायलेकींचा आता पितळेचा मुखवटा रंगवून झाला. तो फक्त आम्ही सिंपल मुखवटा रंगवला, त्याला कुठल्याही प्रकारचं स्टोनचं काम नाही केलंय. आणि हे जे आमच्याकडे फायबरचे आणि प्लास्टिकचे जे मुखवटे आहेत ना, आता आम्ही यांचं रूप चेंज करायचा प्रयत्न करतो. तर इथे बघा मी हे काम करत होती आणि तिकडे त्या दुसऱ्या मुखवट्यावर तिचं काम चालू होतं.
तर असं बघा, छोट्या छोट्या गोष्टी आहे ना आणि छोट्या छोट्या कल्पकता वापरून आहे ना तुम्ही पण, आता तुम्ही बाहेर बघायला गेलात ना तर याची किंमत 800-900च्या घरात जाते किंवा त्यात ती माझी मुलगी जो मुखवटा रंगवते ना त्याची किंमत जवळजवळ हजाराच्या आसपास जाते. तर असे छोट्या छोट्या गोष्टी पण आहे ना, जर तुम्ही केलात ना घरच्या घरी, तर एक बघा, एक आपला महत्वाचं काय होतं, आपले पैसे वाचतात. अशा प्रकारचे स्टोन वगैरे आहेत ना ते आपल्याला मिळून जातात एकदम रिझनेबल भावामध्ये आणि स्वतः केलेलाचा जो आनंद असतो ना तो काही वेगळाच असतो. मी नेहमी सांगते, स्वहस्ताने जे तुम्ही काय करता ना परमेश्वरासाठी, त्याचा आनंद हा द्विगुणितच होतो. म्हणजे आपण जी विकतची वस्तू जी आणतो ना त्याच्याही पेक्षा जो आपण स्वतःच्या हस्ते जे परमेश्वरासाठी करतो ना त्याचा आनंद काही वेगळाच असतो. आणि खरं सांगते, आणि मला तर असं काही काही करायला आवडतं आणि मी खरंच देवीचे उपकार म्हणेन किंवा खरंच परमेश्वराची माझ्यावरती कृपा म्हणेन की ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मुलीलाही आवडतात. तर अशा प्रकारे बघा, आम्ही दोघींनी मिळून असे आज 3 मुखवटे तयार करायचं काम केलं. पितळेच्या मुखवट्याला आम्ही कलर काम केलंय. या फायबरच्या मुखवट्यावर बघा मी असं डेकोरेशन करते, जो मला आता गुरुवारी मी म्हणते की हा मुखवटा लावणार आहे. आणि दुसरा एक मुखवटा आहे जो प्लास्टिकचा आहे, त्याच्यावरती पूर्ण वर्क माझी लेक करते. तोही लवकरात लवकर तुम्हाला देवीच्या ह्याच्यात दिसेल. पण मी आज तुम्हाला का दाखवलं ते सांगते. हा मुखवटा की तुम्ही पण असं जर तुमच्याकडे असेल तर नाराज होऊ नका, असं काहीतरी आणा आणि घरच्या घरी तुम्ही तयार करा. जास्त पैसे द्यायला बाहेर आपल्या म्हणतात ना कधी कधी पैसे प्रत्येकाकडे असतातच असं नाही, पण असा हा खर्च जो आहे ना तुम्ही घरच्या घरी वस्तू बनवून पण वाचवू शकतात. तर असा होता आजचा एकंदरीत मुखवट्याशी रिलेटेड व्हिडिओ. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.